दिले ना मावशी आता.
नाही नाही, करू नको.
मावशी ऐकायचा ना, मावशी ऐकायचा ना. काल काल कटकट केली का आम्ही?
हा, काल काटकाळ केली तर.
काल केली का कटकट?
किती कॅरेट आणले आज?
54.
बरे गेले ना आज? <laughs> मागं खूपच डाऊन झाले होते भाव.
पाठीमागे खूपच डाऊन झाला.
चला, चांगले गेले.
21 होते.
4700ला 6 कॅरेट. काय भाव गेले?
ते 790.
83 काहीतरी. 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 330 रुपये कॅरेट. थोडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. नमस्कार. 330 रुपये कॅरेट, 10 किलो वजन. भाऊची आहे ना. 385 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 385, 385 रुपये कॅरेट, 10 किलो वजन, 385 रुपये कॅरेट. 8300ला 20 कॅरेट मित्रांनो. घ्या. 415 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 415 रुपये कॅरेट, 415. व्हेरायटी कोणती आहे? व्हेरायटी तर सांगा. बघू ले बोले. 53ला 12 कॅरेट. ओके, धन्यवाद दादा. 441 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पॅलेटिन व्हेरायटी 441 रुपये कॅरेट. एकदम भारी गेली हा. चला, ही 217 गेली. थोडा जुना माल झाला ना.
ते काय भाव गेले?
410, 217 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची 217 रुपये कॅरेट. तरी चला बरी गेली, पैसे वसूल. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. बलराम मिरची 270 रुपये कॅरेट. त्या बाबाची आहे ना. एक मिनिट. 2050ला 5 कॅरेट, 410 रुपये. तुमची आहे का हो? एकदम चांगले गेले. 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बलराम मिरची 410 रुपये कॅरेट, 410 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट गेली आहे ना, चांगली गेली. अशा प्रकारचा जाड साईज माल पाहू शकतो मित्रांनो, 200 रुपये कॅरेट. दादा, व्हेरायटी कोणती? शाईन.
सही आहे, नाव सांगतो.
2000ला 10 कॅरेट. अशा प्रकारचा जाड माल जातोय, 200 रुपये कॅरेट. ओके, धन्यवाद. 335 गेली. ही तुमची आहे का?
ती आमच्या गावाची.
भावाची आहे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 335 रुपये कॅरेट, 335.
335 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी कोणती आहे?
ही राधिका व्हरायटी ना.
किती कॅरेट आणले आज?
17 कॅरेट आणले ना.
379 गेले ना?
हो.
धन्यवाद. राधिका व्हेरायटी 379 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकतो. 379, 379, 379 रुपये कॅरेट. राधिका व्हेरायटी 379 रुपये कॅरेट. 783 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकतो मित्रांनो, सागर काकडी. दादा, किती कॅरेट आणले होते?
21 होते.
4700ला 6 कॅरेट. काय भाव गेले?
ते 790.
783 काहीतरी. सागर काकडी ना? किती तोडा या?
हा आठवा नववा
चांगला भाव गेला.
चांगला भाव.
पूर्ण कॅरेट किती आणले आज?
21 होते पूर्ण.
धन्यवाद दादा. एक मिनिट. 310 रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकतो मित्रांनो. आज शेवटचा भाव आहे का?
हा शेवटचा भाव.
310, 310 ना? ओके, धन्यवाद. 310 रुपये कॅरेट चायना काकडी. काय गेले ते बाहेर. 200 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 200 रुपये कॅरेट. गिलके 200 रुपये. दादा, ही कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी माहिती आहे? यांजा 242 रुपये कॅरेट. 242 गेले. किती कॅरेट आणले होते आज? 7. 242 रुपये कॅरेट यांचा व्हेरायटी मित्रांनो, माल पाहू शकता. Hello market Nashik. 260 हे का? का हे? हां, हे 260 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 260 गेले. 260 रुपये कॅरेट गिलके. US 6001 variety मित्रांनो, 400 रुपये कॅरेट. 400 रुपये कॅरेट US 6001 variety. Variety कोणती होई?
काय?
व्हेरायटी कोणती आहे?
हे 726 निर्मल.
443 गेले. 443 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल व्हेरायटी, निर्मल 726 व्हेरायटी, 443 रुपये कॅरेट. किती तोडा आहे बाबा? तोडा किती आहे?
दुसरा.
दुसरा तोडा. 443 रुपये कॅरेट.
443 रुपये कॅरेट आहे. ही कोणती व्हेरायटी हो दादा?
सोरट आहे.
तोडा माहीत आहे किती आहे? तोडा किती आहे?
थोडा असेल त्याच्यावाला 18 19.
चांगला भाव गेले ना? 521,
सोरट सोरट.
521 गेले नाही 3650ला. ओके, 521 रुपये कॅरेट. आता परत चांगले झाले बाजारभाव, <laughs> डाऊन नको व्हायला परत, नाही का? 521 रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी. साईज बरोबर आणली तुम्ही, मस्त दोडक्याची साईज.
साईज बरी आहे.
हो, कोणती व्हेरायटी? 6000ला 10 कॅरेट. भाऊ व्हेरायटी कोणती हो? हा, किती कॅरेट आणले आज?
निर्मल निर्मल. 25.
चांगला भाव गेली हा. 600 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी. व्हेरायटी कशी आहे?
एक नंबर व्हरायटी.
कुठले गाव कोणतं आपलं?
इगतपुरी.
धन्यवाद दादा. ते लेबल ते 600 रुपये कॅरेट, 600. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे <clears throat> 190 रुपये कॅरेट. 190 गेले ना दादा तुमचे आहे ना?
नाही,
हा माल असा आहे ना. 190 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 190 रुपये कॅरेट. 241 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 241 रुपये कॅरेट. बारटोक वांगे 241 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बारटोक वांगे 300 रुपये कॅरेट. बारटोक वांगे 430 रुपये कॅरेट. हे काय भाव गेला?
अर्धा 400 रुपये बरं का मला.
430, 2150ला 5 कॅरेट घ्या. 430 रुपये कॅरेट बारटोक वांगे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 430 रुपये कॅरेट. एकदम भारी गेले हा, चांगले गेले. 320 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी बाबा ही? मेघना. मेघना व्हेरायटी 320 रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळस दिंडोरी तालुक्यात.
धन्यवाद. 320 रुपये कॅरेट. चांगली व्हेरायटी आहे का? 320 रुपये कॅरेट. भारी गेले. चला, कॅरेट आणले होते आज
42.
42. काय भाव गेले?
370.
धन्यवाद दादा. 370 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना वांगे 370 रुपये कॅरेट.
401 रुपये कॅरेट. कंपनी.
नमस्कार.
नमस्कार दादा. आपले नाही?
हा.
किती कॅरेट आणले होते आज?
31 करा ना, 31 केलं, 31 एक.
401. किती कॅरेट आणले आज?
54.
बरे गेले ना आज? <laughs> मागं खूपच डाऊन झाले होते भाव.
पाठीमागं खूपच डाऊन झाला.
चला, चांगले गेले. 401 रुपये कॅरेट. मेघना का अतुल? मेघना ना? धन्यवाद. 401 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना वांगे 200 हे 275 गेलं. चांगलं आहे. कोणती व्हेरायटी दादा ही?
काय हे कोण कोणला गेलोय रे वांग?
हा.
वांग कोण कोणला जाईल?
ठीक आहे, त्यांच्याकडे आहे.
मोठी ठाण्याला लोक त्या वांग्यावर.
275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ते पहिलं होतं आपलं.
275 रुपये कॅरेट.
याच्या इथून का?
बघू लेबल.
त्या मोठी त्या दादा जवळ.
2200ला 8 कॅरेट, 275 रुपये कॅरेट. हे किती कॅरेट आणले दादा? नमस्कार. गावठी वांगे किती कॅरेट आणले आज?
आज आज दिले काय?
हे चार आणि हे चार, नऊ.
9 कॅरेट आहे.
काय भाव गेले दादा आज?
गेलं 290.
290 रुपये कॅरेट गावठी वांगे. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
दिंट्रज.
दिंडोरी ना?
हा, दिंडोरी तालुका.
धन्यवाद दादा. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगे पाहू शकता. 15 किलो वजन. धन्यवाद दादा.
भाव घ्यावं लागेल. हा, चालेल चालेल.
333 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 333 रुपये कॅरेट.
हे बाय, असाच वांग आहे मोठा चांगला कापल्या बाय.
333.
उद्या राहील ना मग? उद्या. आज कुठं राहिले?
333. गावठी वांगे 1800ला 5 कॅरेट. धरा.
पाच होत्या, पाच गेले.
5. कोणती व्हेरायटी? पंचगंगा. ठीक आहे, धन्यवाद. 360 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. RN variety. तुमचं गाव कोणतं?
अरे, वडगाव टोंगा.
सिन्नरकर. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. RN variety 280 रुपये कॅरेट मित्रांनो. 300 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. RN व्हेरायटीचं कारला आहे. 300 रुपये कॅरेट. 14 किलो वजन, 300 रुपये कॅरेट. RN variety 340 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं रुशियन व्हेरायटीचे कारले पाहू शकता. 340 रुपये कॅरेट. 33340, 340 रुपये कॅरेट.
दादा, किती कॅरेट आणले? 7. 2650ला 7 कॅरेट, 378 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. दादा, तोडा किती आहे हा? तोडा तोडा किती आहे? धन्यवाद. 378 रुपये कॅरेट अशा प्रकारचा रुशन कारले मित्रांनो. 430, एकदम भारी गेली. 430 रुपये कॅरेट रुशन कारले मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 430 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल आहे का व्हेरायटी?
निर्मल.
अशा प्रकारचा माल निर्मल 48 व्हेरायटी, 158 रुपये कॅरेट, 158 रुपये कॅरेट. तर काही चांगलं आहे, काही असं आहे किंवा काही असं आहे. माऊली, गाव कोणतं तुमचं?
बेगा.
हा, पेठमध्ये गाव?
पिंपळपाडा.
पिंपळपाडा. धन्यवाद. 158 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा.
निर्मलचे आहे.
बघूया, चले बघूया. 2100ला 9 कॅरेट मित्रांनो. निर्मल व्हेरायटी का?
हा.
233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 233 रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं?
नावाडपाडा.
नरवाडपाडा, तालुका दिंडोरी. 233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. मॅडम, कोणती व्हेरायटी दादा ही?
ही निर्मल 48.
आज किती कॅरेट आणले होते?
7.
निर्मल 48, 257 गेलं. काल काय भाव गेला होता?
पाल नाही आलो, परवाच्या दिवशी आलो.
नाही ना? चांगला भाव गेला ना?
हा.
धन्यवाद. 257 रुपये कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. काय घ्यायचं लेबल? 1800ला 7 कॅरेट. धन्यवाद दादा. 550.
हा, 550 रुपये काढली, त्याच्या कमी नाही भाऊ. या आमची व्हिडिओ घ्या ना.
आम्हाला भेंडीचा कोणती व्हेरायटी हो दादा?
बघत साहेब. राधिका आहे. 550 रुपये.
गिराईक काय भाव मागताय?
गिराईक 500, 550, 525.
फायनल काय भाव दिली?
हा, 550 रुपये.
फायनल?
मावशे रुपये नको
दादा, व्हेरायटी माहिती आहे काही? व्हेरायटी योगी. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गोल्टी साईज माल आहे. 250 रुपये कॅरेट, 20 किलो वजन, 250 रुपये कॅरेट. आणि हा 450, 450 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. योगी 35 व्हेरायटी.
हो, न्यूजवाले.
450 रुपये कॅरेट.
बाबा, कोणती व्हेरायटी? व्हेरायटी माहीत आहे का?
15-17.
15-17 का 17-15?
15-17.
फायनल 500 का? 500 रुपये कॅरेट टोमॅटो.
दिले ना मावशी आता. मावशी ऐकत जा ना, मावशी ऐकत जा ना. काल काल कटकट केली का आम्ही? काल केली का कटकट मावशी? काल कटकट केली का? हो सोयरे, सांगा.
550 रुपये कॅरेट मित्रांनो. 550 रुपये कॅरेट म्हणतायत मावशी.
सोयरे, सोयरे, तुम्हाला माहिती आहे आता.
550 रुपये कॅरेट.
का अशी करते मग? इथं जाळ्या खाली करणार, चाळीचा काय वाढ नाही.
200 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. 200 रुपये कॅरेट, 12 नग, 200 रुपये कॅरेट. 200 रुपये, 200 रुपये म्हणतात. 220 रुपये. फायनल काय भाव विकला?
220.
फायनलच 220 रुपये कॅरेट, 5 किलो वजन मित्रांनो, 220 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. 325 का? 325 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 10 किलो वजन, तलवार व्हेरायटी, 325 रुपये कॅरेट. काय भाव चालले हो दादा? काय भाव चालले?
250 रुपये द्यायचं भाऊ.
फक्त फायनल भाव काय?
फायनल भाव 250 रुपये.
250 रुपये कॅरेट. धन्यवाद दादा. जळगाव भरता, 12 किलो वजन. फायनल काय भाव दिला?
फायनल 1200 एवढं घ्यायचं का तुला?
नाही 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 नाही, 1200 रुपये कॅरेट. बापा,
कोणाचं टमाटर? काय भाव?
70 रुपये ओझं. अशा प्रकारचं लहान साईज माल मित्रांनो पाहू शकता. लहान साईज माल आहे, 70 रुपये ओझं, 70 रुपये ओझं. अशा मोठ्या प्रकारचा माल 100 रुपये ओझं. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहेत?
100, 110.
शेवटचा भाव आणि 100 गेले ना? कोणती धवल का दादा?
हा, धवल.
माझा नंबर देतो त्याच्यावर.
हॅलो. 115 रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
नंबर.
115.
तुमचं एक दुसरं कार्ड आहे का?
115 रुपये ओझं.